डेगवे येथे खैराची चोरतोड करणाऱ्या गुन्हेगारांवर डेगवे ग्रामस्थांच्या मदतीने वनविभागाची धडक कारवाई, दोन्ही आरोपींना घेतले ताब्यात.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
सावंतवाडी तालुक्यातील वनपरिक्षेत्राच्या अखत्यारीत असलेली मौजे डेगवे येथील शासकीय वनसर्वे क्रमांक चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीमध्ये रात्रीच्या वेळी प्रवेश करून खैर झाडाची तोड करून वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना काल रात्री बारा वाजता डेगवे ग्रामस्थांच्या मदतीने वन विभागाने रंगेहात ताब्यात घेतले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, डेगवे तांबोळी रस्त्यावरील शासकीय जंगलात रात्रीच्या वेळी प्रवेश करून खैर झाडाची कटरच्या सहाय्याने तोड करून त्याची वाहतूक करण्याच्या तयारीत असल्याचा सुगावा डेगवे येथे राहणाऱ्या शंकर देसाई या तरुणाला लागताच त्यांनी तात्काळ इतर गावकरी मंडळी व वनविभाग यांना याबाबत माहिती दिली. सावंतवाडी वनपरिक्षेत्राची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. उपस्थित ग्रामस्थ व वन अधिकारी यांनी सापळा रचून शासकीय वनात तोड करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेतले. सदर आरोपींची नावे ही महेश मोहन मालवणकर, वय वर्षे एकोणतीस, राहणार तळवडे, म्हाळाईवाडी, तालुका सावंतवाडी, तसेच दौलत अशोक गोडकर, वय वीस, राहणार तळवडे, तालुका सावंतवाडी अशी आहेत. आरोपींनी सोबत आणलेल्या कटर मशीन, बॅटरी, तोड केलेल्या खैर झाडांचा माल तसेच सोबत आणलेली दोन चाकी गाडी M H zero seven M H zero seven A N three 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 seven देखील ताब्यात घेण्यात आली. सदर आरोपींना अटक करण्यात आलेली असून आज दुपारी सावंतवाडी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. डेगवे ग्रामस्थ यांनी आपले गावचे शासकीय जंगल सुरक्षित करून टिकवून ठेवण्यामध्ये वन विभागाला वेळोवेळी सहकार्य करून मोलाचा वाटा उचललेला आहे. दरवेळीप्रमाणे या कारवाईमध्ये देखील जंगल संरक्षणासाठी डेगवे ग्रामस्थांनी दाखवलेल्या सजगतेबद्दल तसेच गावातील जंगलात चोरतोड करणाऱ्या आरोपींना पकडून देण्यामध्ये मोलाचा वाटा उचलल्याबद्दल सावंतवाडीचे वनपरिक्षेत्र अधिकारी मदन क्षीरसागर यांनी उपस्थित डेगवे ग्रामस्थ, पदाधिकारी यांचे आभार मानले. तसेच वन विभागाला वेळेत बातमी देऊन सहकार्य करणाऱ्या शंकर देसाई या तरुणाचा वन विभागाकडून बक्षीस देऊन विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी डेगवे गावचे सरपंच राजन देसाई, माजी सरपंच मधुकर देसाई, पोलीस पाटील अरविंद देसाई, ग्रामपंचायत सदस्य राजेश देसाई, बातमी देणारे शंकर देसाई व इतर ग्रामस्थ मंडळी घटनास्थळी उपस्थित होते. यासोबतच या कारवाईमध्ये पर्यावरणप्रेमी असलेली युनियन बँक शिरोडा शाखेचे बँक व्यवस्थापक अजिंक्य घोटगे यांनी देखील वनविभागाला मोलाचे सहकार्य केले. सदरची कारवाई ही उपवनसंरक्षक सावंतवाडी एस नवकिशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर सुनील लाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी मदन क्षीरसागर, वनपाल प्रमोद सावंत, पृथ्वीराज प्रताप, वनरक्षक संतोष मोरे, दत्तात्रय शिंदे, अप्पासो राठोड, सागर भोजने, संग्राम पाटील व डेगवे ग्रामस्थ व पदाधिकारी यांनी पार पाडली. Sanjay Pilankar, number one Nirdhar news, Sawantwadi.
Agriculture क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क Nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.